नेमकं काय करायचं आणि काय नाही मला तर कळना झालं या. ते बिचारं काय बुलेटचा नाद सोड नाही. नेमकं काय करायचं? आणि ती माणूस एकदा ठरवलं का ती करणारच आहे. किती विरोध केला, किती नको म्हणलं, काय ऐकायच्या मनस्थिती दिसत नाही. तर आता डायरेक्ट शोरूममध्ये गेले ते. रात्रीचं कवा आलं आणि कवा उठून गेलं ते सुद्धा कळलं नाही. हा म्हणजे इतकं पण ही नसून त्यांना पण कळायला पाहिजे, जरा समजून घ्यावा. त्यांनी तर समजून घ्यायचं नावच घेत नाही तर. पण ताईलाच आता सांगावं लागेल काहीतरी. गेली आता बांगड्या घालायला शेजारच्या वस्ती इथं लग्न आहे ती, त्यांनी बांगड्याला बोलवलं होतं, तिकडे गेली बांगड्या घालायला. दोघी बी या मस्त ती म्हणल्या होत्या, पण नकं म्हणलं जातो जितो माझं माझं हात गच भरल्या ते काय बांगड्याने नको बांगड्या लय बांगड्या तर घालून घालून ती हाताला असं हे होतंय, मागं मोहर सर नका असं धोकं झाल्यासारखं होतंय बांगड्यानं. जा म्हणलं तुझ्या त्या दिवशी एका हातातलं त्याच्याच फुटल्या होत्या, जा घाल जा म्हणलं. काय करायचं आता वैताग घेऊन गेलाय मला तर. हे बिचार काय बुलेटचा ठेका सोडत नाही. आणि ताई तर म्हणते आता जेसीबी घेऊन मी दगड ही ही करील, दगडानं बुलेटच फोडील. काय एक वैताग आहे का घराला. पण एक मेन म्हणजे लक्ष्मी चांगली बी तितकीच असते आणि वाईट बी तितकीच असते. झालं दोन दिवस त्यांना आडवं येऊन बघितलं, पण ती आता जर का ती माणूस ऐकनाच घेतलीच बुलेट तर वाईट पण काहीतरी घडू शकतं. कारण नवी वस्तू आणताना घरात आटफूग असली का काहीतरी येडवाकडं होतं. पण त्या माणसाला सांगायचं कोणी, त्यांना कळायला पाहिजे ना की आता आपण वस्तू घ्यायला लागलोय, ही नको म्हणते ती विरोध करते ती, जर आपण घेतली तर नंतर ना काहीतरी होईल, वाईट अभद्र घडल. ह्यांना जरा कुणकुण पाहिजे, कळाय पाहिजे ह्यांना पण जरासं. नेमकं कुणाला सांगून कुणाला समजवू मला कळना. ह्यांना समजवाय बघितलं बुलेट घेऊ नका, जरा शाण्यावानी वागा, घर घर बांधूया, ही करूया ती करूया म्हणतीये ताई. म्हणतीये ना आता फुलं घ्यायची, तिला फुलं बी घेतो म्हणते ते आता, पण मी बुलेट घेणार म्हणते आता. आता बुलेट घेते तर त्यांना घेऊच दिली पाहिजे. आता ताईनं मीच तिला सांगते, तुला कानातलं माझं दीड पावणे दोन ग्रॅमचं कानातलं आहे, तर तुला दोन अडीच ग्रॅमचं मी घ्यायला होती आणि माझ्यासारखंच घ्यायला होती, फुलं बिलं नाही असलं टॉप्समधनंच तुला कानातलं घ्यायला होती. पण बाया घरात आठवू नका, उगाच भरल्या धरल्या घराला वाळवीनं कीड लावाय नको. त्या माणसाकडे एवढं पैसे कुठनं आलं का कुणाची उलाढाल केली मला काय माहीत नाही.
पण ती घेतही वस्तू त्यांना घेऊ दिली पाहिजे. कसं घेत्यात आहे कसं नाही ते काय माहीत नाही. ते विनायक दादा, ते प्रसाद दादा सगळी मिळून दिसली आज मला व्हिडिओमध्ये. त्या दिवशी पुण्याला जाताना पण होती तीच. ती विनायक दादाने बुलेट घेतल्यापासून तुमच्यासारखी बुलेट घ्यायची आणि तुमच्यासारखी बुलेट घ्यायची म्हणते नाही. आता ह्यांना कोणी समजावा आणि समजावा तर कसं, डोकं म्हणजे पाक भुंग्यानं खाल्ल्यावर झाले माझं. लेकरा बाळांचा विचार नाही, यायचं रातचं जायचं पहाटचंच, घरी परपंचात काय चाललंय काय नाही ही नाकू बघायला. भाऊजीला भाऊजीचं एवढं ऐकतात ना, भाऊजीला सांगायचं आता तुम्हाला आम्ही बुलेट घेऊ देतो तुमच्या भावाला, घ्यायचं काय नाही बुलेट, आनंदात आणू बुलेट घेऊ, पण ही करायचं नंतर न बुलेट घेतली का लय काय नाही, आठवड्याच्या म्हणजे लगेच लगेच मागत बी नाही, आठवड्यात तर तिला कानातलं पाहिजे. मग तुम्ही कसं बी करा. इतक्या दिवस मी पण म्हणायची पैसे नाही तर पैसे नाही तर, आता बुलेट घ्यायला तुम्हाला पण पैसे आहेत म्हणल्यावर कानातलं पण लगेच आठवड्यात कानातलं पाहिजे. बुलेट घेतली का आठवड्यात कानातलं पाहिजे. आणि बिन मोडता हाय असं नव्हं, तिचं कानातली ती फुलं जुनी आहेत ती मोडायची नाही, ती हाय असं दुसरं नवीन कानातलं आणायचं. मग आम्हाला काही सांगू नका. भले आता दोन दोन अडीच ग्रॅमचं जरी घ्यायचं म्हणलं जातेला वीस बावीस हजार रुपये जाऊ द्या. बुलेटला तुम्हाला चांगलं अडीच अडीच लाख रुपये आहेत, मग तेवढं बावीस हजार गेलं म्हणून काय होतंय. आणा मग कानातलं आणा, चांगलं आणा, पण भारीतलं तिच्या कानाजोगं मोठं गणगणित आणायचं. तिचं कान मोठं आहे, तिच्या कानाला शोभण्याजोगं आणायचं कानातलं. आता जाऊ दे मग, असं बी तुम्ही ऐकत नाही तसं बी ऐकत नाही. मग आता आम्हीच तुमचं ऐकतो, पर तुम्ही तिला कानातलं घ्यायचं, एवढं करायचं. आणि तुम्ही कानातलं नाही घेतलं का मग बघा, मी ताईला शब्द देते की मी ह्यांच्याकडून कानातलं घ्यायला घ्यायला लावती, पण कानातलं मात्र ह्यांनी भाऊजीनं मिळून घेतलं पाहिजे. भाऊजीनं सांगितलं पाहिजे, तात्या आता तुला बुलेट घेतली, आता बायकोला कानातलं घेऊया, लईन झालं काना कानातलं करते. भाऊजीनं बी म्हणाय पाहिजे आता. आ तुम्हाला बुलेट घ्याय पैसे आहेत मग कानातल्याला काही साहजिक आहे तर. मी म्हणतो तुमच्याकडे पैसे कसलेच नाही तर, पण बुलेट घ्यायला ज्या अर्थी तुमच्याकडे पैसे आहेत त्या अर्थी कानातल्याला पण असणार आहेत. काय पण करा, कसं पण करा, बुलेटला समजा पैसे तुमच्यापासलं उडू द्या, कुणापासलं आणून तुम्ही बुलेटला भरा, पण कानातलं कसं आणायचं तसं तुमची तुम्ही ठरवा. उदार आणा पादार आणा, काय बी करा, कोणाकोण पैसे उसनं घ्या याजानं घ्या, आम्हाला काय करा घेणं देणं नाही त्याचं, पण कानातलं पाहिजे आता.
आता तुम्ही म्हणसाल आता हिला कानातलं आहे, ही का बरं एवढी शिरा चढते? अहो ताईचं बी एक दृष्टी आता बरोबरच आहे. ती बाथरूमचा प्रश्न अलग होता. बाथरूम आता कसलं आपल्याला आंघोळीला बाथरूम नव्हतं, संडास बाथरूम नव्हतं, ती बांधणं गरजेचं होतं. पण मला वाटत नाही की बुलेट गरजेची होती. आणि तिचं कानातलं काय नुसती टॉप्स वरची फुलंच आहेत की तिला, खाली झुमकं नाही तर खाली साकळ्या नाही त्या, मग ती बुचं दिसतंय. त्यापेक्षा फुलं बी नको ती आता घ्यायला. ती म्हणते ना फुलं फुलं, तिला मी सांगते फुलं बी नको ती घ्यायला, काय नको, असं टॉप्स घ्यायचं म्हणजे त्याला खाली साकळ्या बी लागत नाही, झुमकं बी लागत नाही. वन पीस मध्ये झालं क्लिअर होतं या. पण चांगलं घनगाव घ्यायचं बरं का. मला जसं नाजूक आहे का तसं घ्यायचं नाही, मोठं दिसलं पाहिजे तिचं कानातलं. मग आता तुमची तुम्ही ठरवा कसं करायचं काय करायचं, आणि विचार आधी पक्का मनात करा आणि आम्हाला आधी सांगा तुम्ही कानातलं घेतो म्हणून, तरच बुलेट आणा. नाही तर खरंच बरं का मी कठोर तुम्हाला हे करणार आहे, बनतेच बुलेटच घेऊ देत नाही मग मी बी. मग तुमचा ह्यात स्वार्थ बरोबर साधून आलेला दिसतोय ना, का तर स्वतःला बुलेट पाहिजे आणि दुसऱ्याला कानातलं नको म्हणजे, मग त्यात तुमचा स्वार्थच आहे की. ती म्हणते ते बी काय चुकीचं दिसत नाही, त्यात तुमचा तुम्ही स्वार्थ साधून घेताय. स्वतःला पाहिजे म्हणताय, स्वतःला बुलेट पाहिजे, मग तिला बी कानातलं पाहिजे ना, मग घ्या तिला कानातलं. तुमची कशी हाऊस माऊस आहे का नाही, तुम्हाला बुलेटवर फिरायला हाऊस वाटणार आहे, एक रुबाब वाटणार आहे का नाही, तसं तिला पण कानातलं घातल्यावर एक छान वाटणार, सुंदर वाटणार तिला, तीच तिला तिची तिची सुंदरता वाटेल. घ्या तिच्यासाठी पण कानातलं तुम्ही. आणि काय करताय काय नाही तुम्हाला फोन करून सुद्धा तुम्ही सांगू शकता. माझा फोन तुम्हाला उचलायचा नाही ना, फोन करून तुम्ही सांगू शकता. आम्हाला नका सांगू, तुमच्या तुमच्या भावाला सांगा. आम्ही तुमचं कोण ना, तुमचं आम्ही कोण? तुम्हाला दुखणं भाणं आल्यावर भाव बघतो तुमचा, आम्ही बघत नाही. काय पाणी गरम देत नाही तुम्हाला, आंघोळीला पाणी जाग्यावर काढून देतो. हा आंघोळ करून आलं का कपडे हातात पाहिजे, ती माझा ड्रेस ही कुठं आहे ती कुठं आहे विचारायला आहे की बायको, सांगायला अशा गोष्टी नाही ना. त्यामुळं भावापाशी फोन करून तुम्ही सांगा, भाऊ सांगतोय आम्हाला हो, आणि सांग म्हणून सांगा भावाला, ती बी नको म्हणून सांगितलं का भाऊ बी नाही सांगत आम्हाला कोणती गोष्ट. का तर वाटतंय ना बाया काय ती कडू आहे त्या घरात, बाया आडपाया घालते त्या. बायांच्या बी मनाचं थोडंसं करत जावा, त्यांची बी इच्छा असते थोडीफार. बुलट बुलट ना तुमचा सगळा घाणा केलाय. असू द्या, लक्ष्मी आहे तिला नावं ठेवायची नाही ती. घ्यायचंय ना तुम्हाला बुलट, आनंदात घेऊ, चांगली पूजन करू बुलटचं. नवी लक्ष्मी दारात यायची म्हणल्यावर तिचं स्वागत करू, पण तुम्ही तेवढं चांगलं नीट वागा आणि ताईचं कानातलं तेवढं लक्षात राहू द्या.